ABCD आणू का? आम्ही आणते ABCD, थांब. इकडं बसा, इकडं इकडं. अहो, तुम्ही इथं बसा हो, तुम्ही उभे हो. आता काय करायचं? काय करायचं? आणि इकडे स्लेट, मी शिकवते तुला. चल, मॅच कर. मॅच कर, मॅच. A for apple कुठे? A for apple कुठे? ऍपल हे इथे ऍपल. घेते apple. A for apple, A for apple. इथे बस, बस, हळू बस. कुठे आहे आता A for ची प्लेस? कुठे आहे? कुठे असतो A for apple? कुठे असतो? नाही, रॉंग प्लेस. ते व्हीचं प्लेस आहे. फर्स्ट नंबर कुठे? फर्स्ट नंबर इथे असतो बेटा. A for apple इथे असतो, इथे, इथे, इथे असतो. A for apple इथे असतो ग, इथे असतो, इथे, इथे. Good girl. Good. आता बी फॉर बॉल कुठे आहे? हा, आता बी कुठे? B, B for ball कुठे बेटा? B for ball. तू काय ठेवलंय? हे काय? ऍपल. Good girl. हे ऍपल आहे. आता बी फॉर बॉल कुठे आहे? आता बी फॉर बॉल.
Apple. A for apple. कुणी ठेवलं इथे? हे कुणी ठेवलं इथे? यशूने ठेवलं. अच्छा, आता शेप खेळायचे का? हा, चल याच्यासोबत. Good girl. Wow, clap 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 clap. अजून पाहिजे? हा, आता दुसरे शेप घे. हा, त्याची प्लेस कुठे आहे? कुठे आहे त्याची प्लेस? Good girl. अजून. हा, आता तू कुठलं घेणार आहे? आय. हे काय आहे? I for, हे काय बेटा? आईस्क्रीम. जोरात म्हण, काय ते? आईस्क्रीम. आईस्क्रीमची प्लेस कुठे आहे? कुठे आईस्क्रीमची प्लेस? ह्या स्लेटवर. कुठे आईस्क्रीम? दाखव, दाखव कुठे, कुठे I for ice cream? इथे. Good girl, good girl Yeshu, good girl आहे येशू, अभ्यास करतेय हो ना बेबी? हा, अजून अजून हे काय? खूप सारे घे. कुठले कुठले पाहिजे तुला? काय खेळायचं तू विचार कर. हे बघ, हे पण आहे तुझ्याकडे. काय काय अजून बघ, किती सारे टॉयज आणले ग पप्पाने. अजून काय पाहिजे? हे काय ते सगळे, हे सगळे घे. काय पाहिजे तुला? हा, हे घे. याची प्लेस कुठे आहे? काय पाहिजे? कुठे चाललीस तू आता? यशस्वी, कुठे गेली तू? कुठे गेली होती? बस बस, तू अजून दोनच प्लेस केले. हे दोन प्लेस केले, हे दोन प्लेस केले. एवढे सारे कोण प्लेस करणार आहे? Good girl. हा, आता हे कुठे ठेवायचं? याची प्लेस कुठे आहे? कुठे त्याची प्लेस दाखव. कुठे आहे? विचार कर थोडासा, कुठे आहे? No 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 no. Yes, good girl Yeshu, good girl आहे. आता दुसरं ठेव. मी ठेवून देऊ का? मी ठेव कुठं? इथे ठेवून देऊ का? ठीक आहे, सोड, हात काढ. नाही बेटा, याची प्लेस नाही, ही रॉंग प्लेस, ही करेक्ट आहे. तू जिथे फर्स्ट ठेवलं होतं ना ती करेक्ट नाही. त्याची प्लेस नाही ती, इथे याची प्लेस, इथे ठेव त्याला. नो पिलू. हा, गुड गर्ल. बघू, गुड गर्ल. हा हा हा, घे आता. हा, आता त्याची प्लेस कुठे आहे? कुठे त्याची प्लेस? नो. Good girl. बघू बघू बघू, दाखव. हा, कुठे ठेवायचं? याची प्लेस कुठे आहे? दाखव, कुठे याची प्लेस? कुठे? इथे. कुठे? हा, गुड गर्ल. आता हे कुठे ठेवायचं? हा, याची प्लेस कुठे आहे?
चल, काय झालं? याची प्लेस कुठे सांग मला. कुठे याची प्लेस? कुठे ठेवायचं? हे माशी बघ ग, काय म्हणताय तुला. हाय कर त्या माशीला, हाय कर. हॅलो माशी, बोला म्हणा माझ्याशी. मी बघितलं नाही म्हणा तुमची कमेंट. मी खेळण्यात बिझी होते. सॉरी मासी. मी बोलते ना माशी सोबत, तू खेळ ना. तू काय करते दाखव. ओके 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 ओके, ठीक आहे. हा, ठीक आहे. हा, आता हे स्टार काय नाही. स्टार कुठे ठेवायचं? Good girl. आता हा ट्रायंगल कुठे ठेवणार तू? कुठे ठेवायचं ट्रायंगल? काय झालं? इथे ठेवायचं. कुठे गेलीस तू? इकडे. बसा खाली, बसा बसा. काय करते तू? अच्छा, यम नाही, E. E for elephant. E for elephant.
तिथे नाही बेटा, ईची प्लेस इथे आहे. इथे ठेव ईला. ईला इथे ठेव तू. काय झालं? अच्छा, दीदीला इथे बसव का यशू? चल, याची प्लेस कुठे बघ. डुडू येतो तुझं, डुडू आहे असं. हे कुठे प्लेस करणार तू? ते नाही खेळायचं का? ठीक आहे, ठीक आहे, नको खेळू. ठीक आहे, ठीक आहे, ओके. आता काय करायचं? हे काय? You for umbrella. काय हे? You for umbrella. कुठे ठेवायचं अम्ब्रेला? कुठे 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 कुठे? शोध शोध शोध, तू दाखव मला कुठे you for umbrella कुठे? इथे. यशू, हे काय? हे कुठे ठेवायचं? याची प्लेस कुठे सांग मला. काय करायचं? जुजू खेळते तू? जुजू असं जुजू खेळते. घे. हाफ मून कुठे? हाफ मून, मून कुठे? मून, मून कुठे? दाखव मला, दाखव बेटा. Half moon, this is half moon. Place दाखव. हे काय? माझ्याकडे नाहीये काही, सगळं तुझ्याकडेच आहे ना. काय करायचं? हे पाहिजे का? हा मायनसचा सिम्बॉल आहे बेटा. हा मायनस आहे आणि हा I for ice cream.
नाही नाही नाही.
मग दोन्ही इथेच ठेवणार का तू?
हळू ठेव. तिथे नाही ग, ती एच ची प्लेस आहे. ती एच ची प्लेस आहे. काय करू मी? ठेवून देऊ का? ठीक आहे. हा, ठेवलं, ठेवलं, ठेवलं. हा, हे बघ, Y for Yashasvi, half moon. Yashu, Yashu, हे बघ, Y for Yashu. Half moon ठेवला तू. आता किती प्लेस केले? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. नाही बेटा, त्याची प्लेस नाहीये ती. तो इथे ठेवायचा, इथे ठेवायचा, इथे ठेवायचा. त्याची प्लेस इथे, इथे ठेव. 1, 9, 19. थांब, हे बघ, त्याची प्लेस अशी आहे इथे. बघ कसा बसलाय तो, बघ. हे घे. हे कुठे ठेवायचं? Y for yak, Y for yak. M M. बाऊ झाला. कुठे झाला बेटा? पायाला बाऊ झाला रे बो. यशूच्या पायाला बाऊ झाला. अरे अरे. कुठे चाललीस तू? कुठे चालली? काय करते तू तिकडे? अच्छा, पाय धुवायला गेली होती. मग चल, बस खाली. ओ. काय करते आता? काय धुवायचंय तुला? कुठे चाललीस तू यशस्वी? कुठे गेली, कुठे गेली, कुठे गेली? शोधा, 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 शोधा. औषध घेऊन आली बाऊला लावायला. औषध लावायचंय तुझ्या बाऊला. अरे बापरे, असं लावायचं औषध? असं असं घ्यायचं आणि असं लावायचं. अरे बा, झाला ग. मम्माला पण बाऊ झाला इथे. बाऊ झाला. मम्माला पण लाव. मम्माला पण लावून दे ग औषध. मम्माला पण बाऊ झाला ग येशू. दे बरं मम्माला पण लावून, तुझ्या मम्माला पण लावून दे बरं. कशा लावते तू? अरे बापले, thank you, thank you baby. बस आता छान चांगला झाला माझा पाय. Thank you. नाही, अजून नाही. आता झाला. आता आता ठेवून दे औषध, ठेवून दे आता. आता औषध ठेवून दे. चल, अभ्यास करायला चल. यशू, चल बेटा.
यशू, यशू काय करतेय? यशू अभ्यास करतेय, हो ना यशू? काय ते? हे काय आहे? काय आहे? तू सांग ना मला, इकडे ये ना. तू कुठे चालली आता? आता काय हवंय तुला? घर बनवायचं, घर बनवायचं. इकडे माझ्याकडे आणखी चल, इथे येऊन बस. चल, घर बनवायचं का? हे झालंय का खेळून? मी इकडे ठेवू का बाजूला? ठीक आहे, ओके, बस बस खाली. आता काय करते तू? घर बनवते. येशू आता घर बनवणार आहे, हो ना येशू? येशू घर बनवणार आहे. अजून आणते. हे काय इथे? हे किती सारे ठेवलेत तिथे? हे घे, हे बघ किती सारे ठेवलेत तू. चल चल बनव आता घर. चल बनव आता छान छान घर. बस तू खाली, मी देते तुला आणखी. बस, घे. अजून हवे? अजून आणू? अजून आणू? अजून अजून आणू? अजून अजून. अरे बापरे, येशू घर बनवणार आहे छान छान. बघू बेटा, मला दाखव. इथे ठेव ना खाली, इथे ठेव, तुटणार नाही मग. इथे ठेव. ठेव. असं घर बनवते येशू. अरे बापरे, एवढं मन लावून. चल बनव आता. असं लावायचं, इकडे बघ, आता असं लाव. घर, घर बनवते येशू, घर बनवते. कुणी शिकवलं तुला? कुणी शिकवलं? चल घर कंप्लीट कर पटकन. चल लवकर लवकर घर बनव. काय ते? सिक्स सिक्स काय? सिक्स सिक्स येतो, सिक्स. अरे तुटला ना. परत बनव आता, परत बनव, परत बनव. तुटलं ना ते? तुटलं. अरे अरे, बाळाचं घर तुटलं. परत बनव बेटा.
अरे बापरे, असं घर बनवते येशू. तुला कुणी शिकवलं बेटा घर बनवायला? कुणी शिकवलं तुला येशू? पापाने शिकवलं की मम्माने? तुला घर बनवायचं कोणी शिकवलं? पापाने शिकवलं ना? हम्म. अरे बापरे, एवढं स्पीड ना घर बनवते येशू. हे काय अजून घे. आता काय पाहिजे? हम्म? खेळणी पाहिजे. अरे त्यात नाही बेटा आता काहीच. इकडे आणली मी सगळी खेळणी. चल, इथे आणली, चल. बस बस खाली. काय पाहिजे आता? काय खेळायचं? कसं बसायचं? ऍपल दाखव ऍपल. येशू दीदीला दाखव ऍपल. हे बघ, येशू दीदी पण बघती तुला. इकडे बघ, येशू दीदीला दाखव. कुठे ठेवायचं apple? Apple, very good, good girl. अरे बेटा, ती व्ही ची जागा आहे. V for van, V for व्हॅनची जागा आहे ती. V for very good, good girl. ती एची प्लेस आहे ना? हम्म. हम्म. येशू गुड गर्ल आहे, हो ना येशू? तुझ्या बांगड्या कुठे आहेत ग यशस्वी? तुझ्या बांगड्या कुठे ठेवल्यात तू सकाळच्या? आता फोडून पण टाकल्या ना मम्माच्या बांगड्या तू. हम्म. किती बांगड्या फोडल्यात बेटा कालपासून? यशू, मला बघू दे ना तू काय करतेय. मागे सरक, चल इकडे सरक, मागे भिंतीकडे चल. मागे सरकून बस थोडस, तुला जागा पुरेल ना मग खेळायला. एवढी सगळी खेळणी काढून ठेवली तू. कोणतं खेळायचं काही कळत नाहीये तुला आता, सगळं मिक्स झालंय. चल मागे सरक तो. काय विचार करते तू? अच्छा, आता त्याच्यासोबत खेळायचं का? ए clap clap, Yeshu good girl. Clap clap करून दाखव. Clap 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 clap.
आता काय करते तू? अरे बापरे, असं जुजू खेळते तू. स्वामी बाबा कसे बसतात ग यशस्वी? स्वामी बाबा कशी मांडी घालून बसतात दाखव बरं करून. कसे बसतात स्वामी बाबा? तू माळ जप केलाय का? हम्म, जप केला तू? ओम केलं? केलं? एक माळ तोडून पण टाकली ना? हम्म, काय? Apple. Apple. A for apple. नाही बेटा, वाय फॉर ॲक. इथे ॲकची प्लेस इथे. Y for yak. Good girl. हा, आता अजून अजून. Y for Yashu. G for grapes. हे बघ, आता काय पाहिजे? आता बांगडी घालायची का? आता तू बांगडी घालणार आहे. तुला होता का पण मम्माच्या बांगड्या? सरका. बांगडी घालायची स्टाईल पण खूप भारी आहे, एकदम स्पीडमध्ये. अरे बापरे, अरे बापरे, एवढ्या स्पीडनं बांगड्या घालते तू. झाल्या पण? दाखव मला. ही घे अजून, ही घे अजून, चल. दाखव आता तुझ्या हातातल्या बांगड्या. दाखव, दाखव ना. कुठे चालली? ही घे अजून बांगडी, धर. झाल्या आता, संपल्या. आता संपल्या ग. तू फोडल्यात ना अर्ध्या. अरे अजून सापडली एक. बघू बघू बघू, इकडे आण. आणि इकडे इकडे. ही घे माझ्याकडे अजून एक. ही चल. काय झालं? येशू कुठे गेली? येशूने मम्माच्या बांगड्या घातल्यात. हो ना येशू? इकडे दाखव, इकडे मला दाखव. येशूने मम्माच्या बांगड्या घातल्या. अरे बापरे, अशा बांगड्या घालते तू मम्माच्या? अशा काढून पण टाकते.
कुठे चाललीस तू? चल इकडे ना.